करणारे सम्राट अशोक ह्यांच्या विचारांना सुद्धा त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे, म्हणजे बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की दर रविवारी बुद्ध विहारात जा आणि त्याप्रमाणे आपण इथे उपस्थित असलेले जे उपासक आणि उपासिका आहेत ते दर रविवारी ह्या स्तूपावर येण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना सुद्धा माझा मैत्रीपूर्ण जय भीम. त्याचप्रमाणे ह्या पवित्र स्तूपावर उपस्थित असलेले आदरणीय बर्वे सर, आदरणीय नरेश दादा आणि बाकीचे सुद्धा आदरणीय आहेत, त्या सर्वांना सुद्धा माझा मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की आपला ज्या समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं जे कार्य केलेलं आहे, आपण फक्त जाणतो की फक्त आपल्यासाठी सुद्धा महिलांनी सुद्धा परिवर्तन करण्याचं कार्य केलेलं आहे.
हो, तुम्ही शूटिंग करा कार्यक्रम.
आणि अशा ज्या महिला आहेत त्या महिलांचं आपण वेळोवेळी स्मरण केलं केलं पाहिजे. तर आत्ताच आपण सर्व ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्यांची जयंती आपण साजरी केली. म्हणजे 3 जानेवारी 1831 रोजी आपण त्यांचा जन्म झाला आणि तेव्हापासून आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या महिलांच्या पहिल्या शिक्षिका होत्या. म्हणजे त्यांनी स्वतः शिक्षण घेतलं आणि दुसऱ्या महिलांना सुद्धा शिक्षण दिलं. तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी
नायगाव सातारा.
नायगाव चौकामध्ये झालेला आहे.
सातारा.
म्हणजे इथे सातारामध्ये जे नायगाव आहे तिथे झालेला आहे. आणि त्यांचं वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह क्रांतीज्योती ज्योतिराव फुले ह्यांच्याशी झालेला आहे. तर ह्या ज्या सावित्रीबाई फुले आहेत तर त्या सुरुवातीला शिकल्या नव्हत्या, परंतु जेव्हा त्यांचा विवाह झाला तेव्हा ज्योतिरावांनी त्यांना शिक्षण दिले आणि नंतर त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले ह्यांच्या सहकार्यांनी पुण्यामध्ये 1848मध्ये जो भिडेवाडा आहे तेथे त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि मुलींना शिक्षण देण्यास सुरुवात केली. आपल्या महिलांना ठाऊकच असेल की म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मुलींना शिक्षण देणं म्हणजे खूप पाप समजलं जायचं. म्हणजे जो ब्राह्मण वर्ग होता तो ब्राह्मण वर्ग म्हणजे मुलींना शिकून देत नव्हते. म्हणजे जर मुली शिकल्या तर अनर्थ होईल असा त्यांचा गैरसमज होता. परंतु महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शाळा सुरू करून त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या महिलांमध्ये पूर्वीची बालविवाह प्रथा होती, ती बालविवाह प्रथासुद्धा सावित्रीबाई फुले यांनी बंद केलेली आहे. त्याचप्रमाणे स्त्री भ्रूण हत्या आणि सतीची प्रथा ह्याचेसुद्धा समाजामध्ये प्रबोधन करून आणि समाजामध्ये जागृती करून ही प्रथासुद्धा त्यांनी बंद केलेली आहे. त्याचप्रमाणे स्त्रियांना स्वातंत्र्य, समता ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी लढा दिलेला आहे. म्हणजे स्त्रियांसाठी खूप काहीतरी प्रयत्न केलेला आहे, खूप त्यांनी त्रास सहन केला आणि त्यांनी आपल्या स्त्रियांना शिक्षण दिले. जर त्यांनी त्रास सहन केला नसता तर आज आपल्या स्त्रिया चूल आणि मूल हे सांभाळत बसले असते. म्हणजे अजून त्यांच्यामध्ये कधी प्रगती झालीच नसती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेमुळेच स्त्रिया ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज कार्य करत असतात. म्हणजे जर आपण पाहिलं तर सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे ते डॉक्टर असो, वकील असो, इंजिनियर असो किंवा टीचर असो, या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या स्त्रिया अग्रसर आहेत. तर अशा ह्या सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आपण सर्व महिलांनी घेतला पाहिजे आणि त्यांचे जे विचार आहेत त्या विचारावर आपण ते विचार आपण पुढे नेले पाहिजेत. त्यांनी खूप संघर्ष केला, खूप त्रास सहन केला. जेव्हा त्या मुलींना शिक्षण देण्यासाठी जात असत तेव्हा त्यांच्या अंगावर दगड, शेणाचे गोळे असे फेकले जात होते, परंतु त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या स्त्रियांसाठीच हा सर्व त्रास सहन केलेला आहे. तर आज मी महिलांना इतकंच सांगेन की त्यांनी जसा त्रास सहन करून जो आपल्याला शिक्षणाचा मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गावर आपण प्रत्येक स्त्रीने चाललं पाहिजे आणि त्यांचे विचार आपण सर्वांनी घेतले पाहिजे, त्या विचाराने आपण पुढे गेलो पाहिजे. आता आपण असे ज्या महान माता आहेत त्यांचे आपण इथे जयंती साजरी करतो, त्यांचे विचार आपण विचार मांडतो. आज या ठिकाणी आमची जी उपासिका आहे कालकती संगीताताई, आज जर त्या असत्या तर त्या सर्वांच्या आधीच इथं आल्या असत्या त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी. पण मी सुद्धा माझ्यासाठी ती सुद्धा संगीताताई खूप आदर्श आहे, कारण मी जेव्हा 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 मी बोलायचे तेव्हा मी संगीताताईंचं आवर्जून आवर्जून त्यांचं नाव घ्यायचं. कारण जे काय मी जेव्हा आपण महिला दिन जेव्हा साजरा केलेला तेव्हा सुद्धा संगीताताई त्या कार्यक्रमामध्ये होत्या आणि मी सुद्धा सांगितलेलं की संगीता, आम्ही जे काय पुढे गेलेलो आहेत ते फक्त आणि फक्त सर्वांची साथ हवे, सहकार्य हवंय. तर आज या ठिकाणी एवढंच बोलून मी पुन्हा एकदा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन करते. त्याचप्रमाणे आपल्या आदरणीय कांबळे भाऊ ह्यांना सुद्धा त्यांचा जो वाढदिवस झाला तर त्या वाढदिवसासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना चांगलं निरोगी आयुष्य लाभो हीच तथागतांकडे याचना करते आणि इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
माझ्या मागे एक घोषणा द्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
बरोबर. तर एक छोटासा त्यांचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर महिलांचा कार्यक्रम चालूच राहील. सर्वांना कुठे माणसं आहेत सांगू इच्छितो की आपण जी धम्मसहल केली, त्या धम्मसहलीसाठी जे अर्थसहाय्य केलं तांबे सरांनी निस्वार्थ बुद्धीने केलं. त्यांना यायचं होते, स्वतः आले नाही, तर त्यांनी निस्वार्थ बुद्धीने ते धम्मकार्य केलं आणि.